नमस्कार, Suraksha Police Times मध्ये आपलं स्वागत.
घरफोडीच्या व साखर कारखान्यातील गनमेटल चोरी गुन्ह्यातील आरोपीला 15,82,000 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करून 18 गुन्हे उघड करण्यास स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांना मोठे यश आले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की काही दिवसांपासून जिल्ह्यात रात्रीच्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. तसेच विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर चोरी, साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरीच्याही घटना घडल्या होत्या. त्यावरून विविध पोलीस ठाण्यांमध्ये अज्ञात आरोपितांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शेतकऱ्यांच्या मालाविरुद्ध होणारे गुन्हे, कारखान्यातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावनकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे दोन पथके तयार करून गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या तसेच जनावर व साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता पथकांनी मुरुड येथील बायपास रस्त्यावरील रेल्वे स्टेशन चौक परिसरात सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचं नाव रमेश उद्धव चव्हाण, शिवाजी लाला काळे असं सांगितलं. त्यांच्याकडे असलेल्या बॅगची तपासणी केली असता सदर बॅगमध्ये 9,25,000 रुपये रोख रक्कम मिळून आली. सदर रकमेबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह मिळून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दींमध्ये रात्रीच्या वेळी घरात घुसून चोरी केली असून अनेक पोलीस ठाण्यांच्या हद्दीमधून शेळ्या, म्हैशी तसेच साखर कारखान्यातील गन मेटलच्या वस्तू चोरल्याचं कबूल केलं व सदरची रक्कम ही विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर व सोन्या चांदीचे दागिने चोरून ते विकून त्यामधून मिळवलेली असल्याचं कबूल केलं आहे. तसेच पोलीस ठाणे किल्लारी, भादा व नांदेड जिल्ह्यातील बारड येथील साखर कारखान्यांमधील गनमेटलच्या वस्तू त्यांच्या अन्य साथीदारांसह मिळून चोरी करून ते भंगार दुकानदार मुक्तार मौला पठाण याला तसेच आणखीन एक बार्शी येथील भंगार खरेदी दुकानदाराला विक्री केल्याचं सांगितलंय. त्यावरून मुरुड येथील दुकानदाराकडून 1 टन 7 किलोग्रॅम इतक्या वजनाचे अंदाजे 6,57,456 रुपये किमतीचे भंगार जप्त करण्यात आले आहेत. आरोपितांकडून एकूण 15,82,456 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
बाबतीत चौकशी करायची, त्या तिन्ही गुन्ह्यांच्या बाबतीत चौकशी करताना समजले की हे सामान त्यांनी चोरी करून भंगार व्यावसायिकाला विकले. त्याच्याकडून त्यानुसार आम्ही मुख्तार मौला पठाण नावाचा भंगार व्यावसायिक आहे जो मुरुडमधला आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 टन 7 किलोग्रॅम एवढ्या वजनाचं 6,57,456 रुपये किमतीचे आम्ही मुद्देमाल जप्त केला, जो या तीन कारखान्यांमधून चोरीला गेलेला होता. आणि ती जी कॅश होती यातली विकल्यानंतर जी त्यांच्याकडे आली होती ती कॅश होती. त्याचबरोबर हे सदरच्या आरोपींनी शेळ्या चोरी, म्हस चोरी, जनावरांच्या ज्या चोरीचे गुन्हे दाखल होते त्या आपल्या पट्ट्यामध्ये त्या चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले होते. त्याचबरोबर काही घरफोड्या केलेले आहेत त्यांनी. असे एकूण 18 गुन्हे त्यांनी केल्याचे कबूल केलेले आहेत आणि या 18 गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेले आहे.
लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.